सासूबाई, आज लय खुश दिसताय तुम्ही. होय, आहेच की, पण तुमच्या आनंदाचं कारण? ग पूजा येणार आहे रक्षाबंधनले. अगं बाई, हो की. हे बघ सुनबाई, कान उघडे ठेव नाही. माझी लेक वर्षातून एकदा घरी येते, ते बी रक्षाबंधनले, तर तिच्या पाहुणचारामध्ये काय कमी नाही पडली पाहिजे काय. होय सासूबाई, पण ननंदबाई एकट्याच येत आहे का? होय, पाहुण्यांना सुट्टी नाही म्हणे. ते काय त्यांचं प्रमोशन की काय झालंय ना, त्यामुळे त्याला सुट्टी नाही भेटत आहे म्हणे. तर पोरीला घेऊन एकटीच येत आहे. मुलाचं पेपर नसेल तर पोराला बी घेऊन येईल मग. मी पाहुणचार केला असता सासूबाई, पण तुम्हाला तर माहिती आहे वनसनचं माझं तर 36चा आकडा आहे. अगं म्हणूनच तुला बोलवून घेतलंय. मला यावेळेस काही तमाशे नको. व्यवस्थित राह जरा. दोन शब्द बोलली तरी ऐकून घेत जाय. मोठी आहे ना ती. मी ऐकूनच घेतो सासूबाई. त्याच मला घालून पाडून बोलत असता नेहमी नेहमी. काय मी सगळं ऐकून घेऊ का? उत्तराले उत्तर तर द्यायला लागते ना. अगं मी म्हणत नाही की तुझ्या एकटीची चूक आहे, ते बी चुकते म्हणा, पण ती माहेरवाशीण आहे, तिची काळजी घ्यायला नको का आपण? कुठे सोनबाई कुठे गेल्या? आवाज दे बरं तिले.
बोलत का सासूबाई?
हो, बोलवलं. ननंदबाई येणार आहे रक्षाबंधनला, तयारीला लागा स्वागताच्या. तू काय कुचकेपणाने बोलणं सोडू नको हं? चालू दे तू. तुला किती बी बोललं तरी पालत्या घड्यावर पाणीच आहे. आता मी काय म्हणलं सासूबाई, एवढंच म्हणलं ना, ननंदबाई येणारे स्वागताची तयारी करूया म्हणून. तुम्हाला उलट लागतं का माझं सगळं? तू आहेच उलटी, सगळ्याच गोष्टी उलट बोलते तू. छे, पूजा येणार आहे रक्षाबंधनले, तिला तक्रारीची एक बी संधी देऊ नका तुम्ही. तिच्या कपड्या बिपड्यावरून ती तुले बोलेल, ऐकून घेजो. तिचं मन मोडायचं नाही, ध्यानात ठेवा. लाडाची पोर आहे माझी एकुलती एक. तक्रारीची काही संधी भेटली नाही पाहिजे, समजलं? काय आवडतं काय नाही आवडत ते तुला माया सांगेलच, ध्यानात ठेवून नीट ऐक जो. मी सांगते ना, वावरात चक्कर मारून येतो एक. उद्या सकाळी येणार आहे पूजा, ध्यानात ठेवा. सगळं नीट आवरून ठेवा. काय सासूबाई?
हो बाई, पूजा वंशला कडक आहेत का हो?
अगं कसली कडक आणि कसली काय, काय नाही. भावजायांच्या चुका काढायच्या असता फक्त तिले, दुसरं काय नाही. माहेरला येते ना, जास्त लाडात येते मग.
असं काऊन बोलू राहिले? आता लाडाच्याच आहेत ना त्या? पण मी दोन चार वेळा भेटली आहे त्यांना, मला तर स्वभावाने छान वाटलं त्या.
हो, सोबत राहशील ना मग कळेल तुला. एवढीशी घाण चालत नाही त्यांनी, लई साफसफाई लागते त्याले. मेकअपचं तर पिठारच घेऊन येतो सोबत. दुसऱ्या नावं ठेवता. आपण साधी लिपस्टिक लावली तरी बी आईच्या कानात कुजबुज जाऊन चुगल्या करतील. त्यांनी सगळं चालतं.
हो का? मला तर भीतीच वाटून राहिली आता.
काय घाबरू नको का, उत्तराला उत्तर द्यायचं. ऐकून घेतलं की डोक्यावर चढताय नंदा.
पण जाऊबाई प्रेमाने वागलं तर मैत्रिणी होते ना ननंद, असं ऐकलंय मी.
हो, तू वाग प्रेमाने. माझं आणि त्यांचं तर आधीपासूनच छत्तीसचा आकडा आहे.
म्हणजे?
काय नाही ग, पटत नाही आमच्या दोघींचं. माझ्या लग्नानंतर लग्न झालंय त्यांचं. कुमाऱ्या होत्या तेव्हा बी छळल्या, आता लग्न झालं तरी बी छळता. वर्षातून एकदा का होईना पण छळायला नक्की येतात.
अहो जाऊबाई 4 दिवस राहताना त्या 4 दिवस आपण त्यांचं केलं तर कुठं काय बिघडतं? करूया ना आपण. आता मी तर आहे ना तुमच्या सोबतीला.
हो आहे, पण कामं वाढवून ठेवू नको म्हणजे झालं.
अहो मला कोणतंच काम येत नाही अशातला भाग नाही. जे जमत नाही ते मी सांगते की मला जमत नाही, पण घरातली तर संधी कामं करू लागते ना मी तुम्हाला. तरी बी तुम्ही मला घालून पालून का बोलता बरं?
तुम्ही जीव आहेत की तुम्ही बोलू लागले आता जरा जरा.
तुम्हीच म्हणले ना जाऊबाई उत्तर आले उत्तर द्यायला लागते म्हणून, म्हणून उत्तर देते.
हो, तुम्ही कधी आलात? मला सांगितलं पण नाही तुम्ही. काय तुमचं बाई सरप्राईज म्हणायचं, लय आनंद झालाय पहा मला. हा, काल तर फोनवर बोलणं झालं हो आपलं, तुम्ही काय सांगितलं नाही तुम्ही येणार आहे म्हणून. हा, माझी एवढी आठवण येत होती का तुम्हाला? काय बी असू द्या म्हणा, पण लय आनंद झालाय पहा मला. हा, लय एकदम मन माझं भरून आलंय पहा. काय सांगून काय नाही झालंय आता मला. अहो जरा सांगायचं तरी, मी नीट छान तयार बियार तरी झाली असती ना. काय बाई तुमचं, पण लय खुश आहे मी आज.
ग विसरलीस का तू? आता रक्षाबंधन आहे ना, आणि ताई पण येणार आहे म्हणून आलो मी खास. असं कसं वर्षातून एकदा बहीण भावाचं सण विसरेन मी? आणि ताई वर्षातून एकदाच येते, तिची पण भेट व्हायला हवी ना.
म्हणजे तुम्ही वंशांसाठी आलात, माझ्यासाठी नाही. तुम्हाला बहिणीची काळजी होती म्हणून तुम्ही आलात. आणि एवढ्या दिवसाची मी बोलत होती त्याचं काय नाही. हा, किती वेळा सांगितलं तुम्हाला 8 दिवसातून एक चक्कर तरी घरी मारत जा म्हणून. तुमचं काम आहे मला मान्य आहे, पण माझ्यासाठी 8 दिवसातून एकदाही वेळ भेटू नये एवढं कुठलं काम येतं तुम्हाला? हा, आता बहिणीसाठी बरोबर तुम्हाला सुट्टी भेटली. मी बोलत होते तेव्हा तुम्हाला सुट्टी भेटत नाही. मला घेऊन चला म्हटलं की ते बी नको बोलता तुम्ही. इथं घरी आईबाबांकडे कोण लक्ष देईन म्हणून बोलता. माझ्या मनाचा जराही विचार करत नाही ना तुम्ही.
अगं वेडी, तसं काय नाही, तुझ्यासाठी पण आलोच की मी. तर मी काय लगेच जाणार नाही आहे, आहे अजून 8-10 दिवस. मी चांगली सुट्ट्या काढून आलोय मी.
काय नाही, मला एवढं माहिती आहे की तुम्ही तुमच्या बहिणीसाठी आलात, माझ्यासाठी नाही.
अगं पण मी आलो हे महत्वाचं नाही का? बहिणीसाठी येऊ दे की तुझ्यासाठी येऊ दे, पण राहणार तर तुझ्यासोबत आहे ना मी. मी आल्याचं महत्व नाहीये का? एवढ्या दिवसांनी मी आलोय तर अशी रागवणार आहेस का तू माझ्यावर? अशी चिडणार आहेस का? हा?
तुम्ही खरंच बोलताय? तुम्ही माझ्यासाठी आलात ना? मला माहिती आहे बहिणीचं तर निमित्त आहे म्हणा, पण तुम्ही माझ्यासाठीच आलात.
हो ना, मग अशीच आनंदी राहत जा. उगी छोट्या छोट्या गोष्टीवरून रागवत नको जाऊ.
अरे राम, कधी आलास बाळा? काय कळवलं पण नाही. मी तुला काल पूजा येणार आहे ते सांगितलं होतं, पण मला वाटलं नव्हतं तू एवढ्या चटकन येशील ते.
अगं आई, असं कसं नाही येणार? पण आधी तुम्हाला कळवलं असतं तर तुमचे असे हसरे चेहरे दिसले असते का मला?
काय रे बाबा तुझं? बरं सांग मला, तब्येत चांगली आहे ना तुझी? पण असा सुकला काऊन नाही तू? तू नीट खातपीत नाही का तिथे? जेवणाची आबा होते का बाळा तुझी?
नाही ग आई, तुला नेहमी मी सुकलेला दिसतो. चांगलं तर आहे ना.
हो ना, किती हँडसम दिसताय. काय म्हणली तू? काय नाही काय नाही सासूबाई. तर उभीच राहणार आहेस का? आता आलाय एवढा माझा पोर थकून मागून, त्याचं जरा चहा पाणी नाश्त्याचं पाय ना, त्याच्याकडेच पाहत राहणार आहेस. होय होय सासूबाई, आताच घेऊन येते मी.
परत काय घडून गेलं नाही या 8-10 दिवसात? बंड्याचं कळलं मला. तुला खूप त्रास झाला असेल ना?
होय रे बाबा, झाला. पण पोर चांगली आहे तशी. जाऊ दे आता, जे झालं ते झालं. लोक नाव ठेवतात, पण लोकांची तोंड तर आपण बंद करू शकत नाही ना. काय करणार आता? तू आलाय ना आता, लय बरं वाटलं पहा मला.
बाबा दिसले नाही आई मला. वावरात गेलेत का? मी वावरात जाऊन भेटून येऊ का त्याले?
नाही रे, येतीन ते. तू एवढ्या लांबचा प्रवास करून आलाय, थोडासा आराम कर. हां, येते ना दुपारी जेवायला, तेव्हा भेट होईनच की तुझी.
अन पूजा ताई कधी येणार आहे?
पूजा का उद्या सकाळी येईन. लय दिवसांनी माझं घर भरलेलं आहे, लय आनंद होतोय पाय मला. तुझीच कमी होती, तू बी आलास. आता राहा बरं चांगले 7-8 दिवस.
होय आई.
हो, मी सांगितलेलं वस्तू आणल्यात ना तुम्ही? हां, नाही आणलं तर पहा मग.
हो ग बाई, तुझी सगळी मेकअपची लिस्ट आणली आहे मी, काळजी नको करू.
आणि पूजा वंशांसाठी पण काही ना काही आणलंच असेल की तुम्ही?
हो आणलंय ना, असं कसं विसरेन मी?
काय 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 आणलं मग, दाखवा ना मला.
कशाला? तुझ्यासाठी आणलंय तर तिलाच देईल ना, तुला कशाला दाखवायला? तुझ्यासाठी पण आणलंय ना.
अहो असं काय करता, दाखवा ना.
नाही, मागच्या वेळेस सारखं तिच्यासाठी वस्तू आणलेली तू घेऊन टाकशील, तुझ्यासाठी आणलेली तिला देऊन टाकशील. नाही ते मला जे आणलंय ते गप्पापणे घे, नाही तर मला आईला सांगावं लागेल बरं.
आता झाले तुम्ही, एक तास झाले तुम्हाला येऊन, आणि लगे यायची धमकी देऊ लागले का मला तुम्ही? जा, नाही बोलायचं मला तुमच्याशी.
हो जा जरा किचनमध्ये काय काम असेल ते कर, जरा मला आराम करू दे.